नमस्कार मित्रांनो, जय महाराष्ट्र. महाराष्ट्र राज्याच्या राजकारणातून अत्यंत धक्कादायक आणि दुःखद बातमी. या बड्या नेत्याच्या हत्येने राजकारणात खळबळ. जाणून घेऊयात संपूर्ण अपडेट. तत्पूर्वी चॅनलला नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन नक्की प्रेस करा. जाणून घेऊयात बातमीची सविस्तर अपडेट. बीडमधील केज तालुक्यात अपहरण झालेल्या सरपंचाचा मृतदेह आढळल्याने राज्यात त्याचप्रमाणे जिल्ह्यात एकच खळबळ उडाली आहे. मस्साजोग गावातील संतोष देशमुख अण्णा यांचे काल अपहरण झाले होते. त्यानंतर आज त्यांचा मृतदेह आढळून आला. मात्र तरीही पोलिसांकडून कोणतीही कारवाई होत नसल्याने संतप्त ग्रामस्थांकडून रास्ता रोको आंदोलन करण्यात आले. रस्त्यावर टायर देखील जाळण्यात आले. दरम्यान जुन्या वादातून त्यांची हत्या झाल्याचे बोलले जात आहे. मित्रांनो, आपण देखील कमेंटमध्ये त्यांना भावपूर्ण श्रद्धांजली अर्पित करू शकता. मस्साजोग गावचे ते सरपंच होते. त्यांना प्रेमाने लोक अण्णा म्हणायचे आणि गावाची चांगली डेव्हलपमेंट त्यांनी केली होती, अशा प्रकारचं वृत्त आहे. परंतु त्यांच्या निधनाने बीड जिल्ह्यात आणि राज्यातच हळहळ व्यक्त हो- करण्यात आलेली आहे. त्याचप्रमाणे तिथले बीड जिल्ह्याचे खासदार बजरंग बाप्पा सोनवणे यांनी तात्काळ आरोपींवर कारवाई करण्याची आणि त्यांना फाशी शिक्षा देण्याची मागणी केलेली आहे. आपण देखील कमेंटमध्ये त्यांना श्रद्धांजली अर्पित करा. जय महाराष्ट्र.